बार बार दिन ये आए, बार बार दिन ये तुम जियो हजारों साल,
गाए, ये मेरी
आरज़ू. Happy birthday to you.
Siya.
Happy birthday to you.
Happy To you.
birthday.
Happy birthday.
Hello guys, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या अक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आमच्या सियाचा बर्थडे. तर आम्ही चाललो सियाच्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी. तर चला मग जाऊन पाहूया सियाचा बर्थडे सेलिब्रेशन कसा होतोय तो. तर चला मग निघूया, चला निघूया.
चला.
चला, ते आम्ही सियासाठी केक आणलाय.
Oh my God.
Oh my God.
अका भरले हे माझी दही लस्सी आहे.
चला.
चला.
पप्पा नंतर येणार आहेत. चल.
आपण जाऊया.
मस्त, आता जाऊ. अरे मम्मा साईड, मम्मा साईड.
पाय दे.
Happy birthday advance.
Advance.
Bye bye. Subscribe करो, लाईक अँड सबस्क्राईब.
बरं आहे ना? अरे थांब चावी. अरे थांब बाबा, चावी तर.
YouTuber.
Happy birthday एवा, तुझा पण बर्थडे समज. चल.
बाबडे टच होईल. लाईट गेलती. दिसत नाही.
पुढे पुढे घालून घे ना.
काढू व्हिडिओ. असं काय आपण आपलं हे बघा कसला भारी हे असं आपला मस्त बाहेर राहायचं. यांच्या माणसं आहे सगळे एडेन. अरे भाई, सॉरी भाई, चला अरे भाई.
व्हिडिओ सबस्क्राईब, लाईक करो.
हा, तर काही ही आमची माझी आजी
अरे देवा, ते नको.
चाला त्यांची व्हिडिओ शूटिंग चालली.
ये ना.
मी पण का
ये तो फोटो काढायला.
फोटो काढतोय.
चालू आहे, तुम्ही राहू बे बिनधास्त.
टेन्शन not.
दे ना.
हा, म्हणजे याला उभा राहायचं, त्याला उभा राहा.
हा.
थांब, मी त्या साईडला जातो. ओंकार तुझ्या साईडला. नाही, पण कोण काढते फोटो?
ए वा.
मानसी दीदी गायब झाली कालोकाल.
तिला त्या बाजूला घे मनुका, तू दिसत नाही तिथे. ए दीदी, तू दिसत नाही.
बर्थडे सियाचा एवाला घ्यायचा मांडीवर.
या वर्षाची पहिली
बर्थडे फॅमिली.
आमची दादी येते दादा.
काय?
खाली पडायला लागल.
काय उद्या किसा आहे का?
चालूच ठेवलं. टेन्शन.
तुम्ही पण जा त्यांच्या सोबत.
चल आपण.
तुम्ही पण जा त्यांच्या सोबत.
हो, करला ना घ्या. इकडं.
तुम्ही चालू आहे. मी बंद करून देतो.
आपल्या गाडी पप्पा येईल.
नाही, मला कंटाळा येतो.
आहे मी पण.
या आजी आणि माझा काढायचं.
ए, चल, ये, नको.
थांबा थांबा थांबा.
नाही बाबा.
हो.
पहिला नातू आहे माझा. ए, इकडे जवळ ये.
आजी
ए, ए, प्रेमाने मला आजी सोबत फोटो घ्यायला बोलते.
बघ ना, माझ्यासोबत नाही बोलला.
आजी आजी ए, ए, आई परत सांगता.
काय काय बोलता?
आहे.
काय बोलला?
आजीवर परत बोल.
हो का बाबा?
आणि आजोबांवर, आजोबांवर, ओय, आजोबांवर.
मार्क.
फॅमिली सोबत नाही गेला, आजी बरोबर फोटो काढला आणि आजीवर जीव आहे असा विषय झाला. ए अंकिता, असा वाकून पैसे काढणारा क्यूट.
ए, तुम्हाला जास्त फोकस होता बर्थडे गर्ल पेक्षा, तुम्ही फोकस होतात बरं जास्त.
आम्ही आहोत, आम्ही कसे ब्रँडेड ठेवून आली मी.
आता ये फोटो काढतील नुसतं.
आणि मला बोलता ना हाईट एवढी आहे. असं पप्पा तर बुटके.
आणि साई दोघांचा घे.
पप्पा, तुम्ही माझ्या समोर बुटके हो.
साई यांचा घे.
ए बाबा ये.
ए ओंकार, तुझं पण काढ गं. असा घे ना आत.
ए, तिला अशी खाली उचलायला पाहिजे कोणतरी, तेव्हा तुला लेवल येईल.
हे दादा आहे ना, दादा दादा आहे ना.
ही बुटकी आहे, कोण बोलत नाही.
आपल्या दोघांचं नाही का मग? ए, दादा, आराध्याचा ओय, आराध्याचा फोटो काढा.
ओय ओंकार, ओंकार.
फोटो कमी पडतील मम्मीला.
872, Messi 652, 657 आणि आपला छेत्री थर्ड आहे. मेस्सी 4.
व्हिडिओ घे ना.
सगळे बरं आहे ना?
Subscribe, like.
अरे तू गप्पा जरा बॅकग्राऊंड. अरे तू मांडीवर बस माझ्या, चल.
हा, चल चल. सबस्क्राईब, लाईक.
बस तू बस. अरे बिंदास बस. हा, त्यांचा फोटो चालू आलं परत. एवढं किती फोटो काढताय. यांचा फोटोशूट चाललाय. बड्डेचं असतं तिथे फोटोशूट चालतात. तर गाईज, यांचा फोटोशूट कधी होईल काय माहिती.
त्या कोपऱ्यात पोळा. त्यांचं घ्यायला पाहिजे होतं ते ठेवताना, माझं लक्ष नव्हतं.
बाय जा. ओ बाय जा. केली पिंकीने आरती केली जा. हा, जा. रांगेत चला.
मग तो थोडासा पाहिजे ना, थोडासा पाहिजे.
मी लालच करून ठेवतो. ए, आरती खाली नका ये. दीदी ये. आरती खाली नका ये.
जा.
ए, आरती ठेवायची ना खाली जा पटापट घ्या. ए, लाईन लावा रांगेत जा.
तू पण जाणार आहे?
जाईल मग, तू नाही जाणार? मी छोटा असलो तर काय आला?
नाही, तोंड असं.
बघा इकडं. बस ए, बस झालं.
काय नको, काय नको, फक्त हात येतोय.
खाली दिसतात तसं आहे ना, खाल्लं पण दिसत.
ते एवढी मोठी खाली बोलतोय त्या पोरीनं.
ए बाय माझी.
खाली मारलं.
जा. मी सगळ्यांना याच्यामध्ये टाकलं आहे.
फोटो लय खराब येत.
जाऊ दे आता.
लाल होईल.
लाल होईल
परत.
पडले असते.
हो का?
भाऊ, तुम्ही जरा जवळ व्हा,
स्टार्ट. काय काय
सियाच्या जवळ व्हा थोडे.
ठीक आहे, स्माईल ठेव. हा कापून झाला की मग त्याच्यावर हा एक एक प्रत्येकाला हा.
एक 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 प्रत्येकाला एक. हा घे.
अरे घे, थांब.
शॉर्ट्स कोण फोडतंय?
कोणता आहे शॉर्ट?
हे काय?
ओंकार आणि
हे दिसत नाही ओंकार, तुम्ही जरा पुढं व्हा ना.
कापलं कापलं ना.
काउंटर.
इकडे उडवा, इकडे थोडासा. ठीक आहे.
1 2 3.
Happy birthday
Happy birthday.
Happy birthday, dear Siya. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you, dear friends. Happy birthday to you. Happy birthday.
बार बार दिन
अरे बाबा, ये वाला घेतला
मी करतो बरोबर.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये तुम हजारों साल,
गाए, तू जियो यही मेरी
आरज़ू. Happy birthday to you.
Siya.
Happy birthday to you.
Siya. Happy birthday to you.
Happy birthday.
Shivam भाऊ.
व्हिडिओ कॉल का?
हा, चालेल.
देवा.
Birthday to you. बोला, हॅपी बर्थडे डिअर सिया दीदी.
पडून दाखव, आता पण पडू शकशील तू.
त्याला काला मारतोय? रडतोय तुला.
अनबॉक्सिंग.
चला चला चला.
अनबॉक्सिंग नाही.
व्हिडिओ देईल, थांबा.
कुठं बसव कचरा की बाकी उभा इथं बरं.
हेच खाशील ना?
असं करा.
दिसत नाही ना.
चाव.
साईडला.
घे.
हम्म.
घे, तुला काय पाहिजे?
सियाच्या बर्थडेला ये मला.
तुला गाडी
बाहेर होतं ना.
बघी.
व्हिडिओ काढा सांगते मी.
8 मिनिट झाले सिया.
तिकडे गेला तर पप्पा आहे.
माझं बॅकग्राऊंड रिअल
नाही, घाबरत.
ए, थांबा थांबा.
स्वरूप ये.
ये.
ए, फोटो काढा भाऊ.
फोटो मी काढतोय.
भाऊ फोटो.
नंतर नाही द्यायचं, नाही द्यायचं. नंतर द्यावा
तो बोलतो आता मी जेवून आलो बोलतो.
तो घे हातात, हातात घे तो हातात घे ना बास्केट.
पूर्ण घे, पूर्ण घ्या, पैसे येतील ते. हा, आता ऐसे काढायचा प्रयत्न करा.
सरळ करतो स्वतः, सरळ कर. हाय क्रिएटिव्हिटी. जा आता एक एक. हा, थांब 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 थांब.
आणि छोट्या मुलांनाच दे, आम्हाला नको देऊ. नाही, नाही,
छोट्या छोट्या, हा, बच्चे कंपनीला दे.
हो, आम्हाला असं.
इकडे इकड ना. हा हा, मोठ्या माणसांना नाही.
हे बघा.
हा, स्वरूपाला नाही फोटो,
Thank you.
इकडे, इकडे, हे बघा, इकडे.
मोठ्या माणसाला नाही.
आता आम्हाला देतात बाहेर ना. तिला पाहिजे पाणी.
नाही, हे नाही.
हा, उघडू दे.
1, 2, 3.
Panda panda.
Wow, हे टाळ्या स्वरूप, हे टाळ्या वाजवा. टाळ्या पण वाजवत नाही.
लाईट चेंज होत.
Thank you पप्पा बोल. Thank you पप्पा.
आणि मम्मी.
Thank you पप्पा.
लाईट नाही.
हा, अर्थात.
तो जेवतोय ना?
मोबाईल आहे म्हणून.
बार्बी काय?
अरे अरे, सरळ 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 करून दाखव, सरळ करून दाखव.
अरे, काय फेवरेट आहे का? बोल तर.
नाही, नाही,
भाऊ
तुला.
जागा नाही, थांब.
एक मिनिट हा.
अरे ओमकार, टेस्टी आहे का?
होय, लांब लांब. हा, लांब लांब घे. लांब लांब. अशी हो अंकिता, अशी हो.
12 वाजले असं बोला.
उडल जोरात हा.
12 वाजता उडवायचं आहे.
काय काय?
घ्या.
दिसत नाही तू सिया. एक तर मग उडवूच नको.
या चला. Happy birthday.
अशा प्रकारे आमचा सियाचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Bye guys, bye bye करा, बाय बाय बाय. आमची येवा, बाय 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 कर येवा, बाय बाय.